Shri Swami Samarth. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Shri Swami Samarth भक्त या यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी भक्तांनो, श्रावण मास सुरुवात झालेला आहे. श्रावण मासामध्ये एक छोटासा उपाय केला तर तुमच्या मनातील सर्व काही इच्छा स्वामी पूर्ण करतील. चला मग, चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि कोणता एक छोटासा उपाय आहे तो जाणून घेऊया. संध्याकाळी देवासमोर तुपाचा दिवा 21 वेळा शिवपंचाक्षर स्तोत्र पाठ करा आणि स्तोत्र पाठ झाल्यानंतर पुढील मी एक मंत्र सांगणार आहे, तो 11 वेळा जपा, जेणेकरून तुमच्या मनातील सर्व काही इच्छा मनोकामना पूर्ण होतील. कोणता मंत्र आहे तर ऐका. ओम नमो नीळकंठाय सर्व संकल्प सिद्धाय शिवाय नमः. पुनश्च एकदा ऐका. ओम नमो नीळकंठाय सर्व संकल्प सिद्धाय शिवाय नमः. हा मंत्र 11 वेळा जप करा. Shri Swami Samarth. धन्यवाद स्वामी भक्तांनो.